नमस्कार, मी मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे कोळंबी फ्राईड राईस. कोळंबीचा भात चायनीजच्या म्हणजे चायनीज असा टच देऊन करणार आहे. आणि मस्त अशी कोळंबी वगैरे साफ करून घेतलेली आहे मी, भात पण शिजवून घेतलेला आहे. अगदी रात्रीचा भात असेल ना तर त्याच्यामध्ये होतो. आणि 10 रुपयाचा मसाला म्हणजे 10 रुपयामध्ये आपला मसाल्याचा पॅकेट वापरून हा मस्त असा भात होतो, एकदम भारी असा. चला आता आपण सुरुवात करूया. इथे भात शिजवून घेतलेला आहे, कोबी घेतलेली आहे चिरून, कांद्याची पात, काळी मिरी पावडर, परत त्याच्यामध्ये आलं लसूण ठेचून घेतलेली आहे, सिमला मिरची, फरसबी, कोबी घेतलेली आहे, हे खूप चिरलेल्या कोळंबी साफ करून घेतलेली आहे चांगली. यामध्ये तांदळाचं पीठ घातले 1 चमचा, 1 चमचा मंचुरियन मसाला, मंचुरियन आटा मिळतो तो किंवा चिकन लॉलीपॉपचा आटा मिळतो तो घालायचा आहे. काळी मिरी पावडर घालायची आहे, बाकी हळद वगैरे यामध्ये घालायची नाही. मीठ घालायचे चवीप्रमाणे. हे चांगलं मॅरिनेशन करण्यासाठी आपण एक 5 मिनिटासाठी ठेवून देऊया, म्हणजे कोळंबीला चांगले हे होईल. कढीपत्ता इथे घेतलेला आहे चिरून मी असा, म्हणजे मोठे मोठे थोडे छोटे तुकडे करून. इथे कढईमध्ये पहिल्यांदा आपण कोळंबी अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही असे तळून पण घेऊ शकता. मी इथे शॅलो फ्राय करते तेलामध्ये, असे थोड्याशा तेलामध्ये, आणि चांगली अशी परतून घ्यायची आपल्याला ही कोळंबी. एक 5 मिनिटामध्ये कोळंबी परतून होते आणि मस्त शिजली पण जाते त्यामध्ये. बघू शकता मस्त अशी कोळंबी शिजून झालेली आहे. तर आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणि याच कढईमध्ये आपल्याला इथे कोळंबी काढून घेतलेली आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला हे करायचं आहे, फोडणी द्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला आता आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. लसूण आलं ठेचून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला सिमला मिरची, एक उभा चिरलेला कांदा, अर्धी सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून अशी. आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. जे मग आपण फ्राईड राईस वगैरे बनवतो चायनीज, त्याच्यामध्ये आहे ना ज्या भाज्या जास्त अशा शिजवल्या जात नाहीत, थोड्या कच्च्या अशा भाज्या ठेवल्या जातात, म्हणून तर थोडेसेच परतून घ्यायचे आपल्याला यामध्ये. आणि मिरी पावडर घातलेली आहे, मिरी पावडरनी चव मस्त लागते. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे 4 ते 5, फरसबी घेतलेली आहे मी यामध्ये एक अर्धा कप, म्हणजे अर्धा छोटी वाटी घेतलेली आहे फरसबी. हे चांगलं आपण परतून घ्यायचे 1-2 मिनिटासाठी फास्ट गॅसवरती परतून घ्यायचे. आपल्याला सर्व भाज्या शिजवायच्या नाही आहेत. आणि हे झाल्यानंतर आपण बघू शकता 1-2 मिनटं झाली, भाज्या परतल्या गेलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण कोबी चिरलेला आहे, उभा चिरलेला आहे बारीक पातळ असा बघू शकताय. तर तो पण परतून घ्यायचा आपल्याला कोबी यामध्ये.
कोबी पटकन असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, कारण कोळंबी आपण फ्राय करताना पण थोडंसं मीठ घातलेलं. आणि यामध्ये शेजवान फ्राईड राईस मसाला घालायचा आहे. जास्त मसाला यामध्ये लागत नाही, म्हणजे सोया सॉस, विनेगर हे सर्व आपल्याला काही घालायचं नाही. फक्त फ्राईड राईस मसाला 10 रुपयाचा पॅकेट मिळतो, त्यामध्ये आपण हे करायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये बघू शकताय मोकळा सुटसुटीत असा बासमती तांदूळाचा भात केलेला आहे मी. तर तो चांगला शिजवून घेतला आहे आणि असा थंड करून घेतला आहे. आणि यामध्ये मी आहे ना याच्यामध्ये एक अंडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ घेतलेलं आहे, फेटलं आणि मग ते आपण आमलेट बनवतो ना, अळणी आमलेट बोलतात, म्हणजे मिठाचं आमलेट, तसं करून घेतलं आणि त्याचे तुकडे केले ते छोटे छोटे, ते घातले यामध्ये. आणि ही कोळंबी आपण फ्राय केलेली ती घातलेली आहे. आता आपण परतून घेऊया 1-2 मिनटासाठी आपल्याला हा सर्व भात आहे ते. आणि कांद्याची पात सुकलेली आहे पण त्याचा फ्लेवर आहे, म्हणजे फ्रीजमध्ये तसे आपण चिरून कांद्याची पात ठेवून द्यायची. एक आठवड्यामध्ये आपली एक 15 दिवस तरी आपली कांद्याची पात मस्त राहते. म्हणजे एमर्जन्सीमध्ये मी अशी कांद्याची पात सुकवून ठेवते, मस्त कांद्याची पात होते. म्हणजे बाजारात जायला टाईम नाही भेटला, जर बनवायचं असलं तर कांद्याची पात पटकन अशी आपल्याला वापरता येते. हे बघा मस्त मोकळं सुटसुटीत असा भात झालेला आहे, एकदम भारी. आता आपला भात परतून झालेला आहे, आता मी सर्व करते मस्त असा. ह्याबरोबर तुम्ही शेजवान चटणी पण घेऊ शकता, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता किंवा रशाबरोबर वगैरे, पण असाच भात मस्त लागतो. शेजवान चटणी तुम्ही याबरोबर घेऊ शकता. मस्त असा गरमागरम आपला कोळंबी फ्राईड राईस, कोळंबी भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक. हा भात आहे तो 2 माणसांना पुरेल एवढ्या ह्याच्यामध्ये प्रमाणामध्ये मी केलेला आहे. आणि मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. बघू शकता एकदम सुटसुटीत झालेला आहे. कलर काय भारी आला आहे, जसा बाहेर हातगाडीवरती किंवा हॉटेलमध्ये मिळतो तसाच्या तसा सेम टू सेम झालेला आहे, एकदम भारी असा.